नमस्कार मित्रांनो, आपल्याला व्यावसायिक शिक्षण घेण्यासाठी किंवा इलेक्शन किंवा सर्व्हिससाठी जात पडताळणी प्रमाणपत्र असणे आवश्यक असतं. त्यासाठी मित्रांनो ते काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला आपल्याजवळ असायला पाहिजेत त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला या कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याची पी डी एफसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, आपण इथं प्रत्यक्ष बघूयात. तर मित्रांनो, इथं अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती पुणे विभाग नंदुरबार, इथं कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते आपण इथं पाहूयात. तर मित्रांनो, इथं उमेदवाराचे कागदपत्रे, एक नंबरला शिफारसपत्र, जे तुम्हाला कॉलेज देईल किंवा एखादी संस्था तुम्हाला तिथून शिफारसपत्र घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, उमेदवाराचे जमातीचे मूळ प्रमाणपत्र व सांख्यिकी प्रत. मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट असेल ते ते ओरिजिनल सर्टिफिकेट द्यायचं आहे आणि त्याची एक झेरॉक्ससुद्धा लावायची. त्याच्यानंतर उमेदवाराचा जन्म नोंदीचा उतारा, त्याची झेरॉक्स कॉपी. त्याच्यानंतर चार नंबरला उमेदवाराचे प्राथमिक शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, तुम्ही सातवी पास दुय्यम कॉपी काढायची आणि ती इथं लावायची. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं पाच नंबरला उमेदवाराचे प्राथमिक शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र झेरॉक्स. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं उमेदवाराचे माध्यमिक शाळा किंवा महाविद्यालय सोडल्याचे प्रमाणपत्र, जर तुम्ही दहावी पास बारावी पास झाला असेल तिथं ते शाळा सोडल्याचा दाखला इथं झेरॉक्स लावायचे. त्याच्यानंतर मित्रांनो, उमेदवाराचे इतर कागदपत्रे म्हणजेच आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, ते तुम्ही इथं लावू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, उमेदवार वडिलांची कागदपत्रे, जो उमेदवार असेल त्या वडिलांची कागदपत्रे इथं तुम्हाला बघायची आहेत. तर त्यांची जमातीचे प्रमाणपत्र, त्यांची झेरॉक्स. तर मित्रांनो, जन्मनोंदीचा उतारा, त्यांची झेरॉक्स. त्याच्यानंतर प्राथमिक शाळा नोंदीचा उतारा, त्याची झेरॉक्स. प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला, त्याची झेरॉक्स. मित्रांनो, इथे सांख्यिकी प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी. त्याच्यानंतर सेवेत असलेल्या सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानाचा उतारा, जर तुमचे वडील हे एखाद्या सर्व्हिस करत असतील तर तिथं त्यांचा जो सेवा पुस्तका असते त्या पुस्तकाचा पहिल्या पानाचा झेरॉक्स लावायचा आहे. त्याच्यानंतर जमीन असल्यास सातबारा उतारा लावायचा आहे. त्याच्यानंतर उमेदवाराच्या वडिलांचे संबंधित इतर कागदपत्रे तुम्ही इथं लावू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, उमेदवाराच्या रक्त संबंधित नात्यातील व्यक्तीची कागदपत्रे, तर इथं तुम्ही त्यांचे जमातीचे प्रमाणपत्र लावू शकतात. गाव नमुना नंबर चौदा, जन्मनोंदीचे उतारे, त्याच्यानंतर प्राथमिक शाळा प्रवेश घेतल्याचे उतारे, प्राथमिक शाळा सोडल्याचे दाखले, नातेवाईक सेवेत असल्यास व सेवा पुस्तकाचा पहिल्या पानाचा उतारा, त्याच्यानंतर नातेवाईकांची वैधता प्रमाणपत्र असल्यास वैधता प्रमाणपत्रे, जर तुमच्या वडिलांचे असेल, भावाचे असेल ते सुद्धा तुम्ही लावायचे आहेत. त्याच्यानंतर इतर कागदपत्रामध्ये तुम्ही सातबारा उतारा लावू शकता. त्याच्यानंतर जर तुमची विक्री विक्री घेतली असेल जमीन ते सुद्धा तुम्ही इथं लावायचं, नाहीतर ड पत्रक असतं ते लावायचं आहे. त्याच्यानंतर मृत्यूचे दाखले, तर तुमचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा जे वारले असतील त्यांचे जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल असतील तर त्यांचे मृत्यूचे दाखलेसुद्धा तुम्ही लावायचे आहेत. त्याच्यानंतर शपथपत्र, प्रतिज्ञापत्र लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सरपंच, पोलीस पाटील यांचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर जमातीची नोंद असलेली इतर कागदपत्रे असल्यास. त्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला एकोणीसशे पंचावन्नचा पुरावासुद्धा द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं एकोणीसशे पंचावन्नचा उतारा दिलेला नाही, पण ती तुम्ही जर प्रत्यक्ष तिथं डॉक्युमेंट सबमिट करायला गेलात तर तिथं तुम्हाला ते पण एकोणीसशे पंचावन्नचा उताराशिवाय तुमचे डॉक्युमेंट्स घेतले जाणार नाही. म्हणून मित्रांनो एकोणीसशे पंचावन्नचा उतारा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्याजवळ डॉक्युमेंट्स कलेक्ट करू शकतात आणि Validity साठी तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून त्यांनासुद्धा डॉक्युमेंट्स शोधण्यासाठी धावपळ करायची काही गरज पडणार नाही. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.